मंडळी, भारतीय संस्कृतीत मंदिरे ही श्रद्धेचं आणि परंपरेचं प्रतीक आहेत. प्रत्येक मंदिराची आपली एक वेगळी ओळख असते. काही ठिकाणी फुलांचे हार चढवले जातात तर काही ठिकाणी मिठाई किंवा नैवेद्य देवीला अर्पण केले जातात. पण कर्नाटकातील एका मंदिरात मात्र चपलांचा हार चढवण्याची अनोखी परंपरा आहे. होय, तुम्ही बरोबर ऐकलत. या मंदिरात भक्त देवी मातेला चपलांची माळ अर्पण करतात आणि त्यांच्या मनोकामना मगच पूर्ण होतात. चला, या रहस्यमय आणि चमत्कारिक परंपरेची सविस्तर ओळख करून घेऊया आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी प्रज्ञा आणि तुम्ही पाहताय News Uncut. आपल्या आजच्या विषय कायच्या या भागात तुमचं स्वागत. कर्नाटक राज्यातील कलबुर्गी म्हणजेच गुलबर्गा जिल्ह्यातील Aland तालुक्यातील गोला गावात एक प्राचीन लकम्मा देवी मंदिर वसलेलं आहे. लकम्मा देवी ही काली मातेचा अवतार मानली जाते आणि या मंदिराची मान्यता फारच जुनी आहे. मंदिराच्या मूर्तीची एक खास गोष्ट आहे, देवीनं आपलं मस्तक मातीमध्ये रुतवलेलं असल्यानं येथे देवीच्या पाठीची पूजा केली जाते. हे मंदिर केवळ कर्नाटकातच नव्हे तर महाराष्ट्र, आंध्र प्रदेश, तेलंगणा राज्यातील भाविकांसाठीही आकर्षणाचं मुख्य केंद्र आहे. दरवर्षी इथे हजारो भक्त दर्शनासाठी येतात. विशेषतः दिवाळीनंतर पंचमी किंवा सहाव्या दिवशी साजऱ्या होणाऱ्या फुटवेअर फेस्टिवलसाठी तर इथे भाविकांची प्रचंड गर्दी पाहायला मिळते. सामान्यतः मंदिरात प्रवेश करताना चपला बाहेर काढून ठेवाव्या लागतात, पण इथे मात्र चपला देवीला अर्पण करण्याची परंपरा आहे. फक्त मंदिराबाहेरील एका झाडावर चपलांची माळ बांधतात आणि देवीसमोर आपली मनोकामना मांडतात. जेव्हा ती मनोकामना पूर्ण होते तेव्हा ते पुन्हा मंदिरात येऊन चपलांचा हार देवीला चढवतात. मान्यतेनुसार देवी माता रात्री या चपला घालून बाहेर फिरते आणि भक्तांच्या इच्छा पूर्ण करते. विशेषतः पाय किंवा गुडघ्यांच्या वेदनांनी त्रस्त असलेले भक्त इथे येतात, कारण असं मानलं जातं की चपलांचा हार चढवल्यानं हा त्रास कायमचा दूर होतो, तसेच वाईट शक्तींपासून संरक्षण मिळतं आणि प्रत्येक मनोकामना पूर्ण होते. पण हा, तीच मनोकामना पूर्ण होते जी इतरांच्या अहिताची नसते. ही परंपरा कशी सुरू झाली याची एक रोचक कथा आहे. प्राचीन काळी या मंदिरात बैलांचा बळी देण्याची प्रथा होती, पण जेव्हा सरकारनं जनावरांच्या बळीवर बंदी घातली तेव्हा देवी क्रोधित झाली आणि मग एका ऋषीनं घोर तपश्चर्या करून देवीला शांत केलं आणि बैलांच्या जागी चपला अर्पण करण्याची परंपरा सुरू केली. तेव्हापासून ही प्रथा कायम आहे असं मानलं जातं.
फेस्टिवल दरम्यान भक्त नारळ, फुले आणि चपलांसह येतात. शाकाहारी भक्त Holige म्हणजेच गोड पेढे अर्पण करतात, तर मांसाहारी भक्त मेंढी किंवा कोंबडीचा बळी देतात. हा उत्सव दोन दिवस चालतो आणि सर्व जाती धर्मांचा सहभाग यामध्ये असतो. हिंदू आणि मुस्लिम दोघेही येथे एकत्र येतात. दिवाळीनंतर पंचमीला हा उत्सव साजरा होतो, ज्यात चाळीस हजारहून अधिक भक्त सहभागी झालेले असतात. तेलंगणा, आंध्र प्रदेश, महाराष्ट्र आणि तमिळनाडूमधून लोक येतात. फेस्टिवलमध्ये भक्त चपला डोक्यावर ठेवून प्रदक्षिणा घालतात आणि मंदिरासमोर माळ चढवतात. मंडळी, तुमच्याही काही इच्छा अपेक्षा असतील आणि अशा परंपरांवर विश्वास असेल तर एकदा नक्कीच या मंदिराला भेट द्या. बाकी आजची माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.